नमस्कार मित्रांनो, जय हरी. मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज हुरडा खाऊ, ज्वारीचा हुरडा. इद्री ज्वारी, काही जूट आहे, काही दगडीचा.
हुरडा पार्टी म्हणजे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी एक सगळ्यांनी एकत्र येऊन आनंद लुटण्याचा क्षण असतो.
आमच्या नका विचार करू हुरड्याचा, आम्हाला आमच्या पुढे
तुम्हाला तर माहितीच आहे, आमचे अण्णा नर्मदा परिक्रमा येत आहेत, तर त्यांनी आत्ता नेमकं तिकडनं व्हिडिओ कॉल लावला आहे. बघा काय म्हणतात.
बोला अण्णा आहेत काय
हुरडा पार्टी म्हणा.
व्हिडिओ?
डॉक्टरांच्या विनोदानं ही हुरडा पार्टी हसत खेळत पार पडली. हुरडा खाऊ घालणाऱ्याचे असे हात काळे होतात आणि त्यांना रोजची सवय म्हणून शेतात काम करायची म्हणून त्यांच्या हाताला जास्त काही होत नाही. आपल्यासारख्यानं जर असं उष्ण चोळलं काही तर फोड येतील हाताला. मी पण असं कणसं भाजून देण्याचं, फिरून द्यायचं काम केलं आणि त्याच्यामुळं मला धुरात बसावं लागल्यामुळं मला भरपूर सर्दी झाली. हा चोळून काढलेला हुरडा होता आणि आता आम्ही आता हे बडवतोय आणि बडवून पुन्हा हा हुरडा काढून त्याची आम्ही हुरड्याची भेळ बनवणार आहोत.
धरा.
सगळ्यांनी मिळून काम केल्यामुळं याचा वेगळाच आनंद घेता येतो.
असं काय हाणता येणार म्हणून असं हाणायचे पुन्हा.
हातावर चोळून जर आपल्याला हुरडा काढता येत नसेल, आपल्याला त्रास वाटत असेल, तर असं बनवून आपल्याला हुरडा काढता येतो आणि तो खाता येतो. आता हे बनवून झाले. आता ह्यातला हुरडा आपण बाजूला काढणार आणि त्या हुरड्यासोबत बाकीचे भेळीतले पदार्थ टाकून ज्वारीच्या हुरड्याची भेळ आपण चांगल्या पद्धतीची बनवणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो कशी चव लागते त्याची.
टाकलाय थोडा बस. बस का? फरसाण टाका ना आणखीन. हा बरं, फरसाण टाका. लय मोठे आहेत. तो दोन्ही टाका. हा राहू द्या पुढा.
एक जण काम करतं, सांगणारे दहा जण असतात. इथं बी तोच अनुभव आला.
टाका.
हे चालू असताना डॉक्टर मुंडेंसोबत गप्पा छप्पा चालू होत्या.
ह्याच्यातच द्या सगळ्यांना आता. चांगलंय.
याच्यामध्ये तिखट, मीठ, कांदा, टोमॅटो,
नाही ही द्या बस.
त्याचबरोबर फरसण, गूळ, वेगवेगळ्या चटण्या आणि काही पदार्थ यामध्ये टाकून आणि मेन म्हणजे हुरडा टाकून ही हुरड्याची भेळ या ठिकाणी बनवली जाते.
तुम्ही खाल्लाय ना, टाकू थोडं. खोबरं टाका मामा. हा बघा बरं आता टेस्ट. हे टाकलं बरोबर होईल आहे का नाही?
लिंबू पिळून सगळं हे मिसळून भेळ केल्यावर त्याची चव बापरे, दिवसभर इतका हुरडा खाऊन पुन्हा आणखी वरून ही भेळ आपल्याला खावी लागते आणि ती चव त्याला भरपूर असल्यामुळं माणूस पुन्हा अजून एक एक प्लेट भरून ही भेळ खातो.
आणा प्लेटा, चला. हो, मावशीने भरलेलं दे एक एक जणाला.
घे तू ह्याच्यात.
हा.
हम्म लेकरं घेतील ना. मामाला द्या का प्लेट? मामाला वाटीत दे. मामा घ्या थोडं.
दरवर्षी आम्ही ज्वारीच्या सीझनमध्ये हा कार्यक्रम करत असतो. हुरडा खाऊन झाल्यानंतर पुन्हा सगळ्यांनी असा ह्या ज्वारीच्या हुरड्याच्या भेळीचा आस्वाद घेतला. तुम्हाला याची रेसिपी माहिती करून घ्यायची असेल तर ह्या पहा स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर देतो, त्याच्यावरती माझ्याकडून माहिती घ्या. कसा वाटला हा ज्वारीच्या हुरड्याच्या भेळीचा प्रोग्राम आणि हा व्हिडिओ? तर मग माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.